Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाचा प्रारंभ आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. सातपूर कॉलनी परिसरातील विविध विकास संघटनेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात बालवाडी ते इयत्ता पहिली या वर्गासाठी मोठ्या संख्येने प्रवेश घेऊन आज नव्या विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. शालेय परिसर रांगोळी, फुले व फुग्यांनी सजवण्यात आला होता. प्रवेशद्वारापासून वर्गापर्यंत विद्यार्थ्यांना वाजत गाजत नेण्यात आले. तसेच नऊ विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांसह शालेय साहित्यांचं देखील वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे बाळासाहेब ढिकले, रामनाथ शिंदे, संपत आहेर, रामहरी संभेराव, मुख्याध्यापक दाणेसर, शाळेचे शिक्षणाधिकारी रायते, पर्यवेक्षक गुंडगळ यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मान्यवरांनी नऊ विद्यार्थ्यांचे स्वागत करत आपले मनोगत व्यक्त केले. या प्रवेशोत्सवानिमित्त शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, सातपूर, नाशिक.
पहिला दिवस सर्वांना अतिशय आनंद झालेला आहे की शाळेचा पहिला दिवस म्हटला म्हटला की आपल्याला हा आठवणीचा दिवस आहे. आणि आपण आपण नेहमी म्हणत असतो की ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा. तसा शाळेमध्ये आपल्याला आपल्या आई वडिलांप्रमाणे पालक जसे काळजी घेतात त्याप्रमाणे शाळेतही गुरुजन पाक काळजी घेतात. आणि तशी मी तुम्हाला शाळेच्या वतीने आणि संस्थेच्या वतीने तुमच्या शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक सर्व विकास कसा साध्य होईल या दृष्टिकोनातून शाळेमध्ये नेहमीच या आजच्या दिवसापासून या शैक्षणिक दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये तुमचा विकास कसा साध्य होईल याची मी ग्वाही देतो आणि तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेच्या पहिल्या दिवसाच्या प्रित्यर्थ शाळा व्यवस्थापन आणि संस्थाचालक संस्थेचे आजच्या कार्यक्रमाचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब ढिकले सर, उपाध्यक्ष रायते सर, त्याच्यानंतर संचालक देशमाने साहेब. आज शाळेचा पहिला दिवस म्हटल्यानंतर छोट्या चिमुकल्यांच्या मनावरती आणि चेहऱ्यावरती अत्यंत हसरं असं दिस दिसत आहे. प्रत्येक मुलगा आणि विद्या मुलगी हे अत्यंत हसतमुखाने या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.
आमच्या सर्व स्टाफनी शाळेच्या उद्घाटनाची व्यवस्थासुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेली आहे आणि बालवाडी विभागापासून तर सातवीपर्यंतचे सगळे विद्यार्थी, पालक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे हजर झाले आहेत. त्या सर्वांचे संस्थेच्या वतीनं मी या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, शाळा म्हटली की त्या ठिकाणी ज्ञान आपल्याला प्राप्त करायचं असतं आणि या ज्ञानगंगेमध्ये आपण आज पहिल्या दिवशी या वर्षाच्या पहिल्या दिवसामध्ये सुरुवात करतो. पहिला दिवस आनंदाचा आणि सुखाचा आणि प्रेरणादायी जर
येथे आज नवीन वर्षात आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं आज इथे स्वागत करण्यात आलेलं आहे. ह्या स्वागत कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ढिकले साहेब, संस्थेचे सरचिटणीस शिंदे साहेब, संस्था तुमच्यासाठी आनंदाचा आहे. काही मुलं ह्या शाळेत ह्या वर्गातून पुढच्या वर्गात गेले आणि आत्ताच आपण जे बालवाडीमध्ये मुलं आले त्यांचं स्वागत केलं, त्यांचा उत्साह बघून ते नक्कीच पुढे या शाळेचं नाव उज्ज्वल करतील आणि तेही मोठे होतील. कारण त्यांचा उत्साह इतका होता की त्यांना आपण केव्हा वर्गात जाऊ किंवा कुठे जाऊ, आणि आता त्यांना प्रार्थना झाली पुढे काय काय होईल त्यांची खूप उत्सुकता आहे. तसेच आज या ठिकाणी मला नमूद करावं लागेल, बऱ्याच ठिकाणी.
आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनातील सर्वात महत्वाचा क्षण म्हणजे आपला शाळेचा पहिला दिवस. त्याचं जे महत्व आज त्यांना चिमुकल्यांना कळणार नाही, परंतु ते जेव्हा मोठी होतील तेव्हा त्यांना त्यांच्या शाळेचा पहिला दिवस आठवेल आणि त्यांना ज्या पद्धतीने त्यांचं शाळेमध्ये स्वागत केलं गेलं तो क्षण.
मुख्याध्यापक आणि विद्यार्थी, संस्थेचे चिटणीस रामनाथजी शिंदे, तसंच देशमाने साहेब आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते संभेराव, आपल्या प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक. दोन कार्यक्रम झाले. सकाळी माध्यमिक विभागात शनिवार असल्यामुळे शाळेचा नवीन दिवस आहे. चोवीस पंचवीस वर्षासाठी आपण या ठिकाणी हे सत्र सुरू झालं आहे आणि त्याचा स्वागतासाठी सर्व विद्यार्थी आनंदाने या संस्थेत शाळेत या ठिकाणी आले. मी सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि या ठिकाणी जमलेल्या पालकांचं स्वागत करतो आणि आपल्या शाळेची बद्दल या ठिकाणी अभिनंदन करतो की शाळेची शिस्त, विद्यार्थ्यांचं बद्दल, शिक्षणाबद्दल आवड असलेले माझे सर्व शिक्षक शिक्षक मेहनत घेतात आणि या ठिकाणी संस्थेचं नाव व शाळेचं नाव वाढवण्यासाठी जे काही कार्य करतात त्याच्याबद्दल मी सर्व शिक्षकांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी बाल विद्यार्थी जेवढे आज आले, एकाने रडण्याचा आवाज केला नाही, सगळे आनंदी होते, फुगे खेळत होते.
शैक्षणिक वर्षाची जी सुरुवात आहे, बालवाडी ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये काही नवीन प्रवेश घेतलेले असतील, मागील कंटिन्यू झालेले विद्यार्थी असतील, आपणा सर्वांचं सर्व शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी, संस्थेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, सर्व मान्यवरांनी, पालकांनी सुद्धा अतिशय उत्साहात आपलं स्वागत केलं. हे संपूर्ण वर्ष शैक्षणिक कार्यक्रमांच्या दृष्टीने, आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने भरभराटीचं जावं, आपणा सर्वांना हे संपूर्ण वर्ष आरोग्यमय जावं अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना हे शैक्षणिक वर्ष चांगल्या कामाच्या दृष्टीने, प्रगतीच्या दृष्टीने चांगलं जाण्यासाठी सुयश चिंतितो. नक्कीच आपण पालकांच्या विश्वासाला पात्र ठरू, कारण यावर्षी आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेशासाठी गर्दी होती आणि आपल्या शाळेवर आपल्या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.